लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य व उपबाजार आवारांसह तात्पुरत्या खरेदी विक्री केंद्रांवर शेतीमाल विक्री करणाऱ्या शेतकरी बांधवांना त्यांचा शेतमाल विक्रीचा संपूर्ण रक्कम बनतोष ॲप प्रणालीद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने वर्ग करण्यासाठी संबंधित शेतकरी बांधवांची KYC नोंदणी प्रक्रिया बाजार समितीच्या लासलगाव येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज नवीन कांदा बाजार आवारातील कार्यालयात दिनांक 1 जानेवारी 2025पासून सुरू होत आहे. बाजार समितीच्या आवक व बाजारभावासह विविध प्रकारची शासकीय अनुदाने, कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या माहिती तत्काळ मिळणार असून बाजार समितीत विक्री केलेल्या शेतीमालापासून मिळालेल्या उत्पन्नाचे डिजिटल प्रमाणपत्र मिळणार आहे. विक्री केलेल्या सर्व शेतीमालाची चुकवती रक्कम ऑनलाईन मिळण्यासाठी डिजिटल ID card मिळणार असून व्यवहारांसाठी सौदापट्टी, काटापट्टी आणि हिशोबपट्टी या ॲपमध्ये उपलब्ध असणार आहे. नोंदवलेल्या बँक खात्यावर थेट ऑनलाईन पेमेंट त्वरित मिळणार असून शेतीमाल विक्री व्यवहारांचे ऑनलाईन स्टेटमेंट त्वरित मिळणार आहे. या विषयावर बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे साहेब यांनी kanda Nagari newsला माहिती देताना सांगितले.
येत्या नवीन वर्षामध्ये लासलगाव बाजार समितीच्या मुख्य आणि उपबाजार आवारांवर तसेच तात्पुरत्या खरेदी विक्री केंद्रांवर शेतमाल विक्री केलेल्या शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतीमालाची विक्री रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यासाठी बाजार समितीने बनतोष ॲप प्रणाली विकसित केलेली आहे. या प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता ऑनलाईन पद्धतीने माल विक्रीची रक्कम आडत्यांच्या खात्यावरून वर्ग होणार आहे. यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये संबंधित शेतकऱ्यांची KYC नोंदणी प्रक्रियेचं काम आज 1 जानेवारी 2025पासून सुरू करण्यात आलेलं आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी यापुढील काळामध्ये आपल्या शेतमाल विक्रीची रक्कम थेट बँक खात्यावर वर्ग करून घेण्यासाठी बाजार समितीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज नवीन कांदा बाजार आवारावरील कार्यालयात आपली KYC नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. KYC नोंदणी प्रक्रिया करण्यासाठी संबंधित शेतकरी बांधवांना त्यांचं आधार कार्ड, सातबारा उतारा, खाते उतारा आणि चालू असलेल्या बँक खात्याचे पासबुकाची प्रत बाजार समितीच्या कार्यालयात आणल्यानंतर त्यांची KYC नोंदणी प्रक्रिया संबंधित सेवकांमार्फत पूर्ण करून घेतली जाणार असून त्यांना एक डिजिटल कार्ड प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली KYC प्रक्रिया पूर्ण केल्यास बाजार समितीला ऑनलाईन पद्धतीने शेतमाल विक्रीची रक्कम पूर्ण खात्यावर वर्ग करण्याबाबत कार्यवाही सुरू करता येईल, असं मी शेतकरी बांधवांना विनंती करतो.